Navra Maza Navsacha दोन या चित्रपटाने पाच दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत. तर सहाव्या दिवशीची देखील या चित्रपटाची कमाई आज आपण बघूयात की किती होणार आहे व किती नाही. तर हा चित्रपट जो आहे खूप चांगली कमाई करत आहे मी असं म्हणेल, कारण की पाच दिवस जे जेवढे मी प्रिडिक्शन केले होते त्यापेक्षा जास्तच कमाई या चित्रपटाने जे आहे ते केलेली आहे. तीन दिवसामध्ये सात कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये चित्रपटाच्या मेकर्सच्या मध्ये जे आहे ते कमवले होते व जवळपास त्याच्याच आसपासच्या आकडे बाकीच्या वेबसाईट देखील देत आहेत. त्यामुळे जवळपास एक सात कोटी ऐंशी लाख रुपये या चित्रपटाने आपल्या तीन दिवसामध्ये कमवलेले आहेत असं आपण धरूयात. आता या चित्रपटाची चौथ्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर ती एक कोटी वीस लाख रुपयांच्या घरात गेलेली आहे आणि पाचव्या दिवशी चित्रपटाने काही खूप मोठा ड्रॉप घेतला नाही व जवळपास एक कोटी दहा लाख रुपये जे आहेत आपल्या पाचव्या दिवशी कमवलेले आहेत. आणि अशी टोटल चित्रपटाची पाच दिवसांची कमाई दहा कोटींच्या पुढे जे आहे ती गेलेली आहे. दहा कोटी या चित्रपटाने पाच दिवसामध्ये कमवलेले आहेत अप्रॉक्सिमेट असं आपण म्हणू शकतो. आता सहाव्या दिवशीचे म्हणजे आजचे जर प्रेडिक्शन करायला गेलं तर आज या चित्रपटाची कमाई एक नव्वद लाख रुपयाच्या घरात जी आहे ती जाऊ शकते. नव्वद लाख रुपये अप्रॉक्सिमेट हा चित्रपट माझ्या मते जे आहे आज त्याच्या सहाव्या दिवशी कमवू शकतो. उद्या तर मी ऑफिशियल आकडा सांगेलच संशनील वेबसाईटनुसार की किती कमवलेले आहेत व किती नाही, परंतु माझ्या मते तरी हा चित्रपट आज नव्वद लाख रुपये कमवू शकतो व टोटल सहा दिवसाची कमाई आपण एक अप्रॉक्सिमेट अकरा कोटींच्या घरात जाईल असं म्हणू शकतो. नेटमध्ये या चित्रपटाची सहा दिवसांची कमाई अकरा कोटी रुपये जे आहे ते होऊ शकते, जे की एक खूप चांगली कमाई आहे मी असं म्हणेल. आता बजेट जर सांगायला गेलं तर वेगवेगळ्या वेबसाईटवरती वेगवेगळे बजेट दाखवत आहे, परंतु अप्रॉक्सिमेट आठ कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे असं सांगण्यात येत आहे. तर तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.